याच्यामध्ये ठीक आहे ओंकारदादा, तुम्ही वेळ दिला, तुमचा आभार आहे. कारण वेळेचे नियोजन नसताना सुद्धा किंवा तुम्हाला पूर्वसूचना दे न देता सुद्धा तुम्ही घरातून वेळेवर आलात, कोणती कारणं दिली नाहीत आणि चर्चासत्र ऐकून घेतलं किंवा तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर दिले, त्याबद्दल तुमचं मनापासून मी आभार आहे. धन्यवाद. धन्यवाद मंडळी. व्हिडिओ व्यवस्थित सविस्तर प्रत्येक बघायला अनुभवायला विसरू नका आणि त्यानंतर जे शिकायला मिळणार आहे ते व्यक्त व्हायला सुद्धा विसरू नका. किंवा ज्या ठिकाणी चुकीच्या गोष्टी आहेत किंवा ज्या ठिकाणी आपल्याला अपुरं नॉलेज एखादं मिळालेलं असतंय तर त्या ठिकाणी दुरुस्ती करायला किंवा वेळेवरती जागृत व्हायला शिका. आणि शेवटचं सांगणं आहे, जर गुरु नसेल तर प्रथम सगळ्या गोष्टीला गुरु असावा. प्रत्येक क्षेत्रातला वेगळा गुरु असावा. एकच गुरु हा सगळ्या क्षेत्राला कोणीही वापरू नका. आणि खिलार क्षेत्रामध्ये असा गुरु करा की आज त्यानं कुठेतरी थोडं शान उचललेलं असावं, त्यानं कुठेतरी वैरण चारलेली असावी, त्यानं कुठेतरी पाणी दिलेलं असावं आणि त्यानं कुठेतरी गाईच्या अंगावर हात फिरलेला असावा आणि त्याला कुठेतरी जातीगुतीचं माहिती असावं आणि त्याला कुठेतरी ब्रिडिंगचं नॉलेज असावं किंवा गाईला बैल भरवायची माहिती असावी आणि त्याला रूपाची माहिती असावी, वंशावळीची माहिती असावी. असा जातीवंतपणे त्यामध्ये कष्ट केलेला, विचार केलेला आणि त्याच्या कर्माचा जगाला कल्याण झालेला असावं किंवा चार लोकांनी फायदा करून घेतलेला असावा किंवा त्यानं विचार केलेली गोष्ट ही आजकाल उदयास आलेली असावी. अशा गोष्टीत पारंगत असणारा व्यक्ती गुरु करून घ्या, एक कळकळीची विनंती आहे सर्वांना. दादा धन्यवाद. भेटू आपण नंतर कधीतरी आणि त्यावेळेला जो होणारा बदल आहे किंवा कामेच्या पोटची जी पैदास होणार आहे तर ती पैदास आपण कशा पद्धतीने होणार आहे किंवा त्या गाई वासरं कशी देणार आहेत यावरती सविस्तर चर्चा करून आपण जर कोण झाला तर अतिशय चांगली गोष्ट आहे. कारण एक वेगवेगळ्या प्रकारचा या रांजणगावमध्ये, रांजणगावच्या आसपास येथे तुमच्या गावात येणार आहे, तशा गायींची निवड तुम्ही केलेली आहे. धन्यवाद.